आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.
ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रेनिमित्त सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झाले असून मंगळवारी यात्रेतील मानकरी मल्लीनाथ मुस्तारे यांच्या घरी मंगलमय वातावरणात देव्हाऱ्यामध्ये दिवे बसवण्याचा धार्मिक विधी पार पडला. यात्रेनिमित्त दरवर्षी मानकऱ्यांच्या घरी दिवे बसवले जातात. ही परंपरा 900 वर्षांपासून चालत आली आहे. सोमवारी सकाळी यात्रेतील मानकरी संजय हब्बू यांच्या उपस्थितीत मानकरी मुस्तारे यांच्या घरी भक्तिभावाने दिवे बसवण्यात आले. याप्रसंगी पूजाविधी व नैवेद्य अर्पण केल्यानंतर संजय हब्बू यांची पाद्यपूजा करून आरती करण्यात आली. यावेळी मल्लीनाथ मुस्तारे, आनंद मुस्तारे, महादेवी मुस्तारे, विजया मुस्तारे, ऐश्वर्या मुस्तारे, नील मुस्तारे आदी उपस्थित होते. कुटुंबातील सदस्यांनी श्रींच्या पूजेमध्ये भाग घेतला. यानंतर उपस्थितांना महाप्रसाद देण्यात आला.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.